नमस्ते सर्वांना, चेतना फॅशन टेलरमध्ये सर्वांचं स्वागत. आज मी खणाच्या सहा वस्तू बनवून दाखवणार आहे. इथे मी एक नऊ बाय सहाचा एक पीस घेतलेला आहे खणाचा, तर तेवढाच मी अस्तर आणि रबर शीट घेऊन त्याचं मी असं क्विल्टिंग तयार केलेलं आहे. त्यानंतर इथे अस्तरसाठी तेवढाच पीस घेतलेला आहे नऊ बाय सहाचा आणि इथे झीप घेणार आहे दोन नऊ इंचाच्या. इथं बॅक साईडला आपल्याला पॉकेट तयार करायचं आहे, त्यासाठी मी इथे दीड इंचावर पट्टी कट करून तिथे मी झीप लावून घेणार आहे. इथे दाबटीप घ्यायची आहे. मी झीपची एक बाजू ओपन करून मी लावते इथे, त्यानंतर त्यावरच मी अस्तर पण लावून घेते आणि ते अस्तर आतल्या साईडने आपल्याला दुमडून घ्यायचं आहे. त्यावर दाबटीप घ्यायची आहे व्यवस्थित. त्यानंतर अस्तर जे आहे ते आतल्या साईडनं आपल्याला फोल्ड करून अशा पद्धतीने शिलाई घ्यायची आहे. त्यानंतर झीपचा राहिलेला पीस तो पण लावून घ्यायचा आहे. इथे दाबटीप अशा पद्धतीने घेतली. आता परत एकदा मी साईडनं शिलाई घेते आहे, त्यामुळे इथे पाहू शकता शिलाई बिलकुल बाहेर दिसत नाही आहे अगदी. इथे दोन्ही रनर लावून घ्यायचे आहेत दोन्ही झीपला, एका दिशेने दोन्ही रनर बसले पाहिजेत. त्यानंतर ही पर्स उलटवून दोन्ही साईडनं शिलाई करून घ्यायची आहे. इथे दोन्ही साईडला शिलाई करून झालेली आहे. आता ही पर्स आपल्याला उलटवून बघायची आहे.
खूप छान ही पर्स झालेली आहे. आता बघू शकता आतल्या साईडने अस्तर पण मी ग्रीन कलरचं मॅचिंगच घेतलेलं आहे. तर त्यानंतर दुसरा जो पीस आहे तो आपल्याला असा पानाच्या आकाराचा घेतलेला आहे मी. ते ऑलरेडी ते पानच आहे, म्हणजे नैवेद्याचं पान बोलतो आपण. तर याला मी क्विल्टिंग करून घेणार आहे. आतल्या साईडनं मी हे पे पेपर पेस्टिंग पेपर लावलेला आहे. एका साईडनं मी कॅनव्हास कॅनव्हासची बॅग लावलेली आहे, बॅगचा कपडा लावलेला आहे. उलटवून पाहिल्यानंतर कळेल म्हणजे आतल्या साईडने कशा पद्धतीने घेतलं आहे ते. इथं मार्किंग केलं आहे मी, त्याच्यावर शिलाई घेते आहे. थोडं शिलाई मार्जिन सोडून आपल्याला पुढे शिलाई करायची आहे. याला मी रबर शीट लावलेलं नाही, कारण नैवेद्याचा पदार्थ हा एखाद्या वेळेस गरमही असू शकतो, कारण रबर शीट आतून चालणार नाही. त्यासाठी मी पेस्टिंग पेपर वापरलेला आहे, जो की इस्त्री केला की तो कपड्याला चिटकतो. आणि एका साईडला मी कॅरी बॅगचे असे कापड लावलेलं आहे ते. तर इथं मी थोडेसे कट मारून शिलाई घेणार आहे आतून परत एकदा. शेप चांगला आला पाहिजे, को कोपरा असा व्यवस्थित कोन आला पाहिजे पानाचा. तर इथून आपल्याला उलटवून घ्यायचं आहे ते पान. हे संक्रांतीत वाण द्यायला पण चांगलं आहे आणि परवडणारं पण आहे, कारण एका खणामध्ये तीन म्हणजे या साईडनं तीन या साईडनं म्हणजे सहा तरी होऊ शकतात एका खणामध्ये. त्याचा साईज आहे सा सॉरी पावणे दहा बाय साडेनऊ असा आहे याचा साईज. मी तुम्हाला परत दाखवणार आहे मोजून कंप्लीट झाल्यावर.
टोक असे व्यवस्थित निघले पाहिजे. ते ओपन साईड आपल्याला शिवून घ्यायची आहे. ओपन साईड शिवून मी त्यावरच मी लेस लावून घेते. त्याला साईडने अजून एक शिलाई घेत आहे. हे आपलं इथे पान तयार झालेलं आहे पूर्ण. आपण नैवेद्याचा ताट याच्यावर ठेवू शकतो. याचं मेजरमेंट आहे सव्वा नऊ सव्वा नऊ बाई साधारण पावणे दहाच्या आसपास येतं ते. सुंदर असं पान व्यवस्थित आहे या मेजरमेंटमध्ये, एवढ्या साईजचा. त्यानंतर माझी तिसरी वस्तू आहे, हा आहे ओटी कोन आहे. कोन तयार करायचा याचा. तर याचं मेजरमेंट मी स्क्वेअरमध्ये काढलं होतं, साडेसात बाय साडेसातचा स्क्वेअर करून असा गोलाकार दिलेला आहे एका कोपऱ्यात आणि एवढं मार्जिन सोडून साईडनं आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे आणि हा कपडा उलटवून घ्यायचा आहे. आता त्यानंतर ओपन साईड शिवून घ्यायची. त्यानंतर आपल्याला इथे एक छोटीशी अशी लेस लावणार आहे, ते लेस लावून घ्यायची आहे. हे असे कोनसुद्धा तुम्ही वाण म्हणून देऊ शकता. मी संक्रांतीच्या निमित्ताने मी असे या वस्तू तयार केलेल्या आहेत. पाहिल्यानंतर तुमच्या प्रतिक्रिया तुम्ही कळवू शकता. आपण या कोनमध्ये तांदूळ भरून आपण हा ओटी कोन आपण देऊ शकतो. ओटी भरायची त्यावेळेला याच्यामध्ये तांदूळ घालून अशी लेस वरती बांधायची आहे. खूपच छान दिसते. लेस आपल्या आवडीनुसार कुठलीही लावू शकता. गोल्डन लेस पण म्हणजे गोल्डन दोरी पण लावू शकता त्याला. माझ्या प्रत्येक वस्तू पाहिल्यानंतर काही कमेंट्स द्या आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा. इथे मी चौथी वस्तू म्हणजे मोबाईल पाऊच दाखवणार आहे, मोबाईल पर्स. तर इथे मी बेल्ट तयार करून घेतला आधी आणि त्यानंतर हा दीड इंचाचा पीस कट करून त्यावर झीप लावत आहे. तिथे पॉकेट तयार करणार आहे मी. तर याची साईज होती आठ बाय साडेपाच. तर दोन्ही झीप लावून तयार आहे तिथे आणि अस्तर आतल्या साईडचं लावायचं आहे. इथे अस्तर लावून झालेलं आहे, दोन्ही झीप लावून झालेले आहेत. आपण साईड शिलाई करून घेत आहे. त्यानंतर फोल्ड करून तिन्ही बाजू शिवून घ्यायचे आहेत. त्यानंतर एक सेंटीमीटर अंतरावर शिलाईपासून ते चौकट तयार कट करून शिलाई करून घेत आहे इथे. आणि बेल्ट पण ला लावायचे आहे त्याला. हे आतल्या साईडनं असं पॉकेट तयार झालेलं आहे. इथे दोन्ही बेल्ट लावून झालेले आहेत. या पद्धतीने असं हे पाऊच तयार झालेले आहे. खालच्या साईडने असं बॉक्स तयार झालेला आहे. त्यानंतर ही माझी पाचवी वस्तू आहे, छोटीशी पर्स बनवते, मिनी पर्स. तर याचं मेजरमेंट आहे नऊ बाय साडेचार. इथे मी झीप लावून घेते आधी. असं सिंगल पॉकेट असणार आहे, याला दुसरं पॉकेट नाही याला. छोटीशी मिनी पर्स असणार आहे ही, कॉईन पर्स म्हणलं तरी चालेल.
म्हणजे मी खणामध्ये जितकं वापर करता येईल तेवढा करण्याचा प्रयत्न केलेला आहे. इथे ही पाचवी वस्तू तयार होती माझी. आपण हे उलटून पाहू शकतो. छोटंसं छोटीशी ही मिनी पर्स खूपच सुंदर आणि छान दिसते. अशा छोट्याशा पर्ससुद्धा आपण वाण म्हणून देऊ शकतो. आपापल्या रिक्वायरमेंटप्रमाणे आपण यूज करू शकतो प्रत्येक वस्तूचा. खणाच्या ऐवजी तुम्ही घरातील ब्लाऊज पीसचे सुद्धा असे करून बनवू शकू बनवून बनवून घेऊ शकता तुम्ही. आणि त्यानंतर माझी ही सहावी पर्स आहे. इथे मी अस्तर आणि आतून एक कॅनव्हास बॅग आणि मेन फॅब्रिक म्हणजे खणाचा पीस घेतलेला आहे. तर तीन पीस घेते आहे. तर याचं मेजरमेंट बावीस बाय साडेसात आहे. तर याला आपल्याला कटिंग करून शिलाई करून ते कमी होणार आहे. नंतर आपण पहिल्यांदा चारी बाजूनी शिलाई करून घ्यायची आहे. जसं मार्किंग केलं त्या पद्धतीने शिलाई करून घ्यायची आहे. इथे सगळं साईडचा कपडा कट करून घ्यायचा आहे आणि हा पीस उलटवून घ्यायचा आहे. इथे ओपन साईड शिवून घ्यायची आहे. चारी बाजून आपल्याला दापटीप घ्यायची आहे पीसला.
आपले काट वापरून झाल्यानंतर हा जो पीस आहे तो मधला पीस असल्यामुळे याला काट उरलेले नाही आहेत, तर याचा मी असा यूज केलेला आहे. सात बाय एकवीस असं याचा साईज तयार झालेला आहे. इथे मी वरती एक इंचावर मार्किंग करून अशी असा गोलाईचा शेप दिला आहे. वन साईड वेगळा शेप येतो आहे पर्सचा. या साईडचा मी कट करून घेतला एक इंचावरचा स्क्वेअर. तर इथे मी साडेचार इंचावर मार्किंग करते. ते आपल्या अशा पद्धतीने फोल्ड करायचं आहे. आपल्याला दोन्ही साईडने शिलाई करून घ्यायची. ही अशा पद्धतीने पर्स तयार होणार आहे. त्याआधी ते गोला अर्ध्या गोलमध्ये मी लेस लावून घेणार आहे. इतकी तरी लेस राहणार आहे. अशा इथे मार्किंग करून घेतले, तिथंपासून आपल्याला लेस लावायला सुरुवात करायची आहे. ते लेस लावून झाली आपली. आता इथे साडेचार इंचावर मार्किंग जे केलं आहे तिथे आपल्याला फोल्ड करून घ्यायचं आहे. असं पॉकेट तयार होणार आहे. त्यासाठी साईडनं शिलाई करून घ्यायची दोन्ही दोन्ही साईड आणि खालची बाजू. मी शिवलेल्या खणाच्या सगळ्या वस्तू तुम्हाला कशा वाटल्या त्याबद्दल मला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट पण करा. आणि माझं काही चुकल्यास माफ करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. ह्या सहा वस्तू तुम्हाला कशा वाटल्या ते पण कळवा. तर इथे मी या पर्सला दोन पॉकेट तयार झालेले आहेत आणि याला मी असं एक बटन लावणार आहे. अशा पद्धतीचं हे बटन लावून झालेलं आहे. तर सुंदर अशी छोटीशी पर्स तयार झालेली आहे. तर माझ्या चॅनलला व्हिजिट दिल्याबद्दल धन्यवाद. Thank you.